नमस्कार दादा, नाव काय आपलं?
हा नमस्कार. विठ्ठल निवृत्ती येत होते.
शेतकरीत का व्यापारीत?
शेतकरी.
बरं, काय विकायला आणलं आज?
गाय आणली होती विकायला राशींच्या.
कुठल्या बाजारात आणली? राशींच्या बाजारात आणली. किती काय विकायला आणल्यात?
एकच आणली होती.
बर, किती वेताची गाय आहे?
ही तिसरी हाताला या याचा द्या.
तिसऱ्या वेताला वेळेला झालेली आहे. किती दिवस टायमिंग आहे?
पंधरा दिवस टाईम.
पंधरा दिवस. दाताला कशी आहे?
जुळली.
दाताला जुळलेली. बर, सडाला कशी आहे?
सडाला चांगलं अंतर आहे चारी.
पिळून देणार?
हा दिली.
बर, ह्याच्या आधी अं, आधीच्या वेताला किती दूध दिले?
बावीस लिटर दिले.
बावीस लिटर. बर, काय सांगता किंमत याची?
तिची एक लाख रुपये.
एक लाख रुपये. काय कमी जास्त होईल की?
होय.
सगळ्या बाजारात तुमचाच माल जरा एक नंबर दिसतोय.
माल बी चांगला आहे.
माल मुक्त गोट्यातली आहे.
हो.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद एकवीस चोपन्न बत्तीस झिरो आठ.
बरं, घरी पण विकायला आहेत का? एवढीच आहे आज विकायला काढली?
आहेत की घरी. आहेत लागलं आहे.
किती किती घरी?
चार पाच आहेत गाय.
चार पाच गाय आहेत. ह्याच रेटच्या आहेत हा?
हा, कमी जास्त रेटच्या राहतात थोड्या.
कमी जास्त रेटच्या.
हो.
दुधाला सगळ्या चांगल्या आहेत.
हा, दुधाला चांगला वीस लिटरच्या पुढच्याच आहे.
वीस लिटरच्या पुढच्या आहेत. गाव कोणचं तुमचं?
सावडी.
सावळी का?
सावडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
सावळी. चालतं. मोबाईल नंबर अजून एकदा सांगा.
नव्वद एकवीस चोपन्न बत्तीस झिरो आठ.
काय शेतकऱ्यांनी फोन केले व्हिडिओ बघून तर त्यांना द्या कमी जास्त करून.
देऊ की देऊ की.
धन्यवाद.
चालतंय, हो, धन्यवाद.